नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News चॅनल. जिल्हा सरकारी वकील कार्यालयातर्फे बार असोसिएशनच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. सोलापुर बार असोसिएशनच्या निवडणुकीत निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ जिल्हा सरकारी वकील कार्यालयात उत्साहात पार पडला. यावेळी जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग रजपूत यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान करून कार्यकारिणीतील सर्व सदस्यांचे अभिनंदन करण्यात आले. यामध्ये अध्यक्ष बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष रियाज शेख, सचिव बसवराज हिंगमेरे, सहसचिव मीरा कैलास प्रसाद, खजिनदार अरविंद देडे यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरकारी वकील शैलेजा ख्यातम यांनी केले. प्रदीप सिंग राजपूत यांनी नवीन पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना वर्षभरातील सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. तसेच त्यांनी संघटनेच्या उद्देशांसाठी एकत्रित कार्य करण्याचे आवाहनही केले. या प्रसंगी नूतन अध्यक्ष बाबासाहेब जाधव यांनी सदस्यांकडून सक्रिय सहभागाची इच्छा व्यक्त केली. उपाध्यक्ष रियाज शेख यांनी न्याययंत्रणेतील समन्वयावर भर देणार असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हा सरकारी वकील कार्यालयातील सर्व वकील उपस्थित होते. समारंभातील सहभागींनी संघटनेच्या भविष्यातील योजनांवर चर्चा केली आणि नवीन कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम बार असोसिएशन आणि सरकारी वकील कार्यालय यांच्यातील सहकार्याचा नवा पाया रचणारा ठरला. नूतन पदाधिकाऱ्यांनी न्यायिक प्रक्रियेतील कार्यक्षमता आणि सदस्यांच्या हिताच्या योजनांवर लक्ष केंद्रित करण्याचे आश्वासन दिले.
अभिनंदन. आणि माझे विद्यार्थी हिरे सर अतिशय कॉलेज जीवनापासून ते अगदी हुशार विद्यार्थी म्हणून गणले गेलेले आहेत. तर सचिव पदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली, त्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करते. त्यानंतर देडे सरांची आमची नेहमीच कॉन्टॅक्टमध्ये असं आमचे लेक्चर्स वगैरे होत असतात बाहेर. त्यावेळी सरांचं नेहमीच आम्हाला म्हणजे आमचा वार्तालाप होत असतो. तर देडे सरांचं खजिनदारपदी त्यांनी विजयाची माळ पडल्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन. आणि मीरा मॅडम तर येणार हे माहीतच होतं, फक्त डिक्लेरेशन ऑफिशियली होतच होतं. त्यांचा म्हणजे त्यांचा हसतमुख स्वभाव, लोकप्रियता आणि त्यांची हुशारी, त्यामुळं सहसेक्रेटरी म्हणून त्यांची निवड झालेली आहे. आणि या वर्षभरात आपण खूप चांगल्या रीतीने काम केलेलं आहे. बार असोसिएशनतर्फे ज्या काही अडचणी वकिलांच्या असतील सर्व
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.